बहिणी बहिणी वाटतात. <laughs> हाय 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 हाय, तू तू हाय अजून, हाय हाय हाय. हॅलो, आज आम्ही चाललोय शेगुडच्या खंडोबाला. कोणा कोणाला शेगुडचा खंडोबा माहितीये त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. माझी एक मावशी हैदराबादची आहे, हैदराबादवरून शेगुडच्या खंडोबाला दर्शनासाठी ते आलेत.
मावशी असणारे, काका असणारे, मावस भाऊ असणारे, मामा असणारे, मामी असणारे, सगळेच भेटायला येणार आहेत.
आणि सगळ्या फॅमिलीला मी तुम्हाला भेटवणार आहे. जायला कमीत कमी आम्हाला 2 तास लागणार आहे. व्हिडिओला लाईक करा, नाहीतर मी तुम्हाला पप्पी देईल. झालं, समजलं? ओके, <laughs> चला. वरती थांबला होता, अचानक ब्रेक दाबला. हे बघा एवढं लागलंय आणि सनरूफ मधनं काय हला नाही तो. बंद कर, अजून तोंड फोडून घ्यायचं का तुला? बंद कर, चल. इथं लागलं. हे बघा, ही पंचायत आहे. वरून उतरवला तर आता ड्रायव्हिंग सीट वरती बसायचं म्हणतोय. तू गाडी चालवतो. हे तुझं बारकुस सीट आहे की नको? चला यार, वाई शेगुडला पोहोचवशील आम्हाला. गाडी चालवायला शिकलं का? लायसन काढलं का? आधार कार्ड काढलं? पॅन कार्ड काढलं का? इन्शुरन्स आहे का गाडीचा? हाय, सगळं आहे. वय आईस्क्रीम खायची का? मग इथं बसतो का? तुला एक ठोका लाव का? लोका हे बरं कळालं. आता आम्ही डिक्सळच्या पुलावरून चाललोय. तुम्ही जर डिक्सळचा पूल बघितला नसेल तर बघा, खूप नैसर्गिक सौंदर्य वातावरण आहे. आव. मासा नको मला.
Treading on a thin line, hitting rock bottom.
अरे नरड दाबून पप्पी तुझ्या आप्पाने घेतली होती का?
I need the strength to pull me up.
ओ, येऊ का?
दाजीला भेटला पहिला. कुणीकडे निघालोय आता आपण?
सुटे, काय होतंय?
काय नाही.
वकली बिकली ना तुला सांगतो, इथं सोडून जातो तुला. वकू नको सुटे, तुला सांगतो मी गाडी थांबवणार नाही.
बर.
हॅलो मित्रांनो, फायनली आपण शेगुडला पोहोचलेलो आहे. आल्याला आपल्याला आपल्याला फॅन भेटलेत. काय नाव तुमचं?
Pankaj Waghmare.
Thank you thank you.
तुमचा खूप फॅन आहे बरं का.
<laughs> Thank you thank you.
तुमची गाडी वगैरे तुमचे दररोज व्हिडिओ बघतो मी.
अच्छा अच्छा, okay, thank you चला, या ठिकाणी आहे माझा मावस भाव तानाजी, ज्याच्यापासून माझी यूट्यूबची सुरुवात झाली.
Thank you sir.
हाच तो तानाजी, त्याचा हा भाऊ शिवा आहे. इकडे आहे आमच्या मामाचा मुलगा दादा. पाठीमागं बघा आपले मंडळी सगळ्या मामाच्या पोरे येतात. इकडे आहे ताई, ताईला पण भेटतो. ही ताई सगळेजण पुढे येऊन बसलेत आणि मला खूपच उशीर झाला. आता वाजले 4:30. ही माझी आई आहे, ही बहीण आहे, हा भाचा आहे, ही माझ्या भावाची मुलगी आहे राधा. राधा काकाला आपी दे. हे माझे पप्पा आहेत, हे माझे दाजे आहेत. हाय हाय करा.
हाय हाय
हाय हाय नाही हाय.
हाय.
आणि ही माझी भाची आहे स्वीटी. सो चला तुम्हाला मी शेगुडचं मंदिर दाखवतो खंडोबाचं. हे आहे मेन द्वार आणि इकडे बघा हा आतमधला परिसर सेम आमच्या करमाळ्याच्या कमला भवानी मंदिरासारखा आहे, जिथं सैराटचं शूटिंग झालं होतं. हे बघा वरती हे असे काय म्हणतात त्याला मला पण नाही माहिती. इकडे एक मंदिराचा असा परिसर आहे जो खूप बघायला छान वाटतोय. इकडं बारव आहे विहीर, जसं की करमाळामध्ये पण आहे आणि इथे पण आहे. खूप छान वाटतंय. हे आहे आमच्या मोठ्या मामाचे मुलगे रवीना टंडन. ही आहे त्यांचे मिस्टर Mahesh Bhatt.
Mahesh.
Okay, Alia भटचे भाऊ. सो आणि ही आहे ज्योतिताई सपकाळ, <laughs> म्हणजे ज्योती आहे आमच्या मामाच्या मुलाची बायको. सो खूप कन्फ्युजन आहे रिलेटिव्हमधले. ही पण मामाचीच मुलगी. इतक्या मामाच्या मुली आहेत की मला कळत नाहीत किती आहेत, तरी पण एक सुद्धा दिलं नाही मला. काय हसता रे तुम्ही की आपल्याला इथे शेगुडमध्ये आपले फॅन भेटले. कुठलं गाव आहे?
श्रीगोंदा.
काय करते ताय? नारळ फोडला?
खोलला.
ओके. कपाळाला एवढा गंध लावला?
सगळ्यांनी लावला.
ओके. आईला खूप दिवसातून भेटलो मी, कमीत कमी एक महिन्यातून भेटलोय, पण कामासाठी लांब राहावं लागतं. तर शंभू म्हणतो की इथून इथं वरती जाता येते, तर चला बघू आपण जाता येते का इथून.
कोण आले? स्वीटी आली. चल स्वीटी. हे बघा पायऱ्या कशात बघा तुम्ही, एकदम एकदम खाली पायऱ्यात. असं वाटतं की आता पडतोय काय की, <laughs> असं वाटतं की भुयारी गुफा आहे, म्हणजे गुप्त रस्ता आहे हा. इकडून हे असं मंदिर दिसतंय. सगळ्यांना भेटून खूप भारी वाटलं. शूटिंग होतं माझं, सकाळपासून शूटिंग करत होतो की ह्या गडबडीमध्ये मी सकाळपासून जेवण पण केलं नाही. अरे बापरे, इकडे सगळेच आहे. अरे बापरे, केवढी मोठी झाली. हाय, केवढी होती.
पांडुरंगा बघ माझी लेक मुका घेते का नाही माझा, बघ बरं.
हे बघा आजी,
तो बघ माझी लेक मुका घेते का नाही ती.
ही आजी आहे, हे माझी मावस बहीण आहे, ही तिची मुलगी आहे. वाटत नाही ना, बहिणी बहिणी वाटतात. <laughs> हाय हाय, तू हाय अजून, हाय हाय हाय.
हाय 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 हाय. तू हाय म्हणतोय अजून माझा.
माझी आजी आजी ही आमच्या मोठ्या मामी आहेत. सो माझ्यावरती खूप लाड प्रेम जीव ओततात. हो, आता फक्त मटणाचं रवा खायचं, त्यामुळे गोड बोलावं लागेल. <laughs> नाही तू खराब झाली, आमच्या आईची तब्येत थोडी घेऊन जा. हा हा, माझी आई आणि ही मावशी सेम दिसतात. कृष्णा इकडे चल लवकर. अरे पडला पडला पडला. देवाचा कार्यक्रम संपला, सगळ्यांच्या गाठीभेटी पण झाल्यात आणि आता आम्ही रिटर्न चालू आहे. संध्याकाळच्या 6 वाजून गेलेत. सगळ्यांना मी पॉपकॉर्न घेतलंय.